नमस्कार मंडळी, मी आहे दासू शेंडे आणि आज आपण बनवणार आहे गाकर. तर व्हिडिओला पूर्ण बघा, नंतर लाईक पण द्या आणि चला गाकर बनवूयात. That's two. तर आपण सुरू करूयात. गाकरसाठी लागणाऱ्या गव्हाचं पीठ, नंतर हे पिठी साखर आणि नंतर जरासं मीठ आणि तेल आणि दूध. हां, तर हे आपण पूर्ण पीठ टाकलं. माझी जरा फॅमिली मोठी आहे ना, म्हणून मला जरा जास्त पीठ लागतं. पण तुमची फॅमिली जरा छोटी आहे म्हणून तुम्ही हे छोटं पीठ, जरासं कमी पीठ घेऊ शकता. तर चला बनवूयात. नंतर जरासं हलवून घेऊ. नाही, पहिले एक त्याच्यामध्ये होल बनवायचा आणि वॉलकॅनसारखा होल बनवायचा, त्याच्यामध्ये जरासं तेल टाकायचं असं. बस, तुम्ही जास्त पण टाकू शकता, पण मी तरी आत्ता एवढंच टाकतोय. तर आपण याला हळूहळू मिक्स. हां, तर चला आपण तेल टाकू. हे तेल अख्खं टाकलं मी, टाकलं तेल 3 चमचे जरासं हे, आणि नंतर खडी साखर किंवा पिठी साखर, खडी साखर नाही, पिठी साखर. मग जरासं दूध. माझं जरा जास्त टाकलेलं आहे, पण तुम्ही जरा कमी टाकू शकता. मी अजून मुलगा आहे ना, म्हणून. याला जरासं हळू दाबा, जास्त हळू पिठासारखं नका दाबू, म्हणजे पोळीसारखं नका दाबू, म्हणून जरासं जसं मिक्स करून घ्या जरा. हां, तर आपला हे मिक्स करून नीट झालं आहे. जास्त दाबायचं नाही. त्याच्यानंतर असं घ्यायचं, एक हे करायचा. हां, ह्याच्यामध्ये दाबू शकता तुम्ही, पण जास्त नाही दाबायचं. थांब ना, थांब, थांबा थांबा थांबा. 1 2.
हा, तर आपलं ते झालेलं आहे. आता पुढचं स्टेप, हा जो तवा आहे तो इथे जाऊ द्या. आणि पहिले मुलांसाठी ही स्टेप आहे, मोठ्यांसाठी नाही. पहिले गॅस पेटवा आणि मग त्याच्यावर तवा ठेवा. त्याच्याने जास्त भडकत नाही आग, म्हणजे जास्त येत नाही आपल्याकडे. हा, तर आता आपण हे बनवायला सुरू करू. जास्त ओलं पण नका होऊ देऊ, नाहीतर तुमचे जास्त चांगले होणार नाहीत. आणि हे नीट गोल करायचे, मग हाताने थापायचे. जास्त जोरात पण नाही थापायचे, आपल्याला नंतर गॅसवर पण टाकायचे त्याला, म्हणून जास्त चपटे पण नाही करायचे. तवा गरम झालेला आहे, आता हे याच्यावर टाकूयात. एक. हा, तर आपण गाकर सोबत खायला पहिलं तर आपल्याला हे खोबऱ्याची चटणी बेस्ट. तर चला खोबऱ्याची चटणी पहिले पाहिजे तिखट, तिखट पावडर, मिरचीचं पावडर म्हणजे, नंतर मीठ, नंतर 2 पाकळ्या लसणाच्या आणि खोबरं, बस. हा, तर आपली डिश तयार आहे. फक्त हे इथं आणि हे मी बनवलं आहे इथं, आणि बाकीचे नंतर घेऊ. ही चटणी इथं आणि एकदमच अशी तुपाची एकदम धार सोडते. बास, ही झाली आपली डिश. एक लाख बनता है मालूम है ना, मचाएंगे जो भी है रास्ते उसको भी नचाएंगे. Hey let's do it, hey hey, तो मालूम है तो सुन.